राजा जनकाचा यज्ञ संपला. राजाने विपुल दानधर्म केला. आलेले अतिथी अभ्यागत तृप्त झाले. सगळेजण राजाची मुक्त कंठाने स्तुती करू लागले. राजा जसा दानशूर, धार्मिक होता तसाच गुणग्राहकही होता. धर्मचर्चा, परमार्थ चर्चा याची त्याला विशेष आवड होती. या यज्ञाच्या निमित्ताने कुरु आणि पांचाल देशाचे अनेक विद्वान ऋषी महर्षी त्याच्या नगरात आले होते. त्यांच्या मनात इच्छा निर्माण झाली की या निमित्ताने विद्वजनात शास्त्रचर्चा, धर्मचर्चा घडवून आणावी. त्याने त्या सर्वांना निमंत्रित केले. मोठा दरबार भरवला. सर्वजण आल्याची खात्री झाल्यावर त्यांना उद्देशून जनक म्हणाला, विद्वजनो, आपण सगळे उपस्थित झाल्याबद्दल आम्हाला आनंद होत असून या सभेत आता धर्मचर्चा चांगलीच रंगेल याबद्दल आम्हाला संदेह नाही. आम्ही आपल्या गोशाळेत एक हजार गायी बांधलेल्या असून प्रत्येक गायीला गायीच्या शिंगांना दहा दहा सुवर्णमुद्रा बांधलेल्या आहेत. आपल्यापैकी जो सर्वात श्रेष्ठ ब्रह्मवेत्ता असेल त्याने त्या गायी घेऊन जाव्यात. नंतर होणाऱ्या वादात त्याने सर्वांना जिंकले पाहिजे, हे मात्र त्याने विसरू नये. जनक राजाने घोषणा करून तो आपल्या सिंहासनावर बसला. ते ऐकल्यावर सर्वजण एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले. काहींची दृष्टी भूमीला खिळली. राजाच्या गोशाळेत जाऊन गायी घेऊन जाण्याचे धाडस कोणीही दाखवले नाही. प्रत्येकालाच आपल्या ज्ञानाबद्दल साशंकता निर्माण झाली होती. जो तो मनात विचार करू लागला, राजाने बक्षीस म्हणून ठेवलेल्या गायी आपण नेल्या तर सगळे आपल्याला अहंकारी समजतील, अभिमानी म्हणतील, धर्मचर्चा करू लाग लागतील आणि एखाद्याने जरी आपल्याला अडवले तर फजिती होईल, गायी परत कराव्या लागतील, केवढा अपमान होईल. त्यापेक्षा गप्प बसणेच बरे. काळ पुढे सरकत होता. कोणीही गायी न्यायला पुढे जात नाही हे पाहून राजा पुन्हा उठला. पुन्हा विश्रांती केली तरी कोणी उठेना हे पाहून राजा म्हणाला, कुरु पांचालातल्या या विद्वजनात कोणीही या सभेचे आव्हान स्वीकारू शकत नाही याचे आम्हाला आश्चर्य वाटते. मोठ्या अपेक्षेने आम्ही ही सभा बोलावली होती, पण आता धर्मचर्चेविनाच ही सभा विसर्जित करावी लागणार की काय? हे ऐकताच याज्ञवल्क्य मुनी उठले. आपल्या धीरगंभीर आवाजात त्यांनी आपल्या शिष्याला सांगितले, भारद्वाजा, उठ. ही सभा विद्वजनांची ठरली आहे. जा, महाराजांच्या गोशाळेतल्या गायी आपल्या आश्रमाकडे घेऊन जा. हे ऐकून सगळ्यांच्या नजरा याज्ञवल्क्यांकडे वळल्या. राजाच्या मुखावर स्मिताची रेषा खुलली. इतर ऋषींना सुटल्याचा आनंद झाला असला तरी आता याज्ञवल्क्यांची वादात फजिती कशी करावी याचा विचार ते करू लागले. तोच पुन्हा याज्ञवल्क्य राजाला म्हणाले, राजन, मी अत्यंत नम्रतेने पण आत्मविश्वासाने हे आव्हान स्वीकारतो. सर्वांशी चर्चा करायला मी उत्सुक आहे. आणि सभेकडे पाहून तो म्हणाला, मान्यवर मुनींनो, मी तुम्हा सर्वात श्रेष्ठ ब्रह्मवेत्ता आहे असा दावा मी करीत नाही. आपणा सर्व ब्रह्मवेत्यांना मी विनम्रपणे अभिवादन करतो. मी आपल्याशी चर्चेला तयार आहे.
आपण प्रश्न विचारावेत. यथामती यथाशक्ती मी उत्तरे देतो. शास्त्रार्थ चर्चेला सुरुवात झाली. याज्ञवल्क्यांवर प्रश्नांचा भडीमार सुरू झाला. ते जराही विचलित झाले नाहीत. त्यांनी सर्व प्रश्नांची धैर्याने उत्तरे दिली. अश्वलमुनींनी निवडक प्रश्न विचारले, पण योग्य उत्तरे विचारून मिळताच ते गप्प बसले. नंतर अंतर्भाग, भृगु, चाक्रायण, उशस्त आदी विद्वानांनी विविध प्रश्न विचारून त्यांना अडचणीत टाकण्याचा खूप प्रयत्न केला. परंतु याज्ञवल्क्यांची तयारी एवढी जबरदस्त होती की ते निरुत्तर झाले नाहीत. हळूहळू सभा शांत होत गेली. फुललेले निखारे विझत विझत शांत होतात त्याप्रमाणे. ते पाहून गार्गी पुढे सरसावली. तिने नम्रतेने सांगितले, महर्षी, मलाही काही प्रश्न विचारायचे आहेत. ते मी विचारते. आपण त्याची उत्तरे द्यावीत. हे गार्गी, खुशाल विचार प्रश्न. महर्षी, ज्या अर्थी हे सर्व पार्थिव पदार्थ पाण्यात ओतप्रोत आहेत, तसेच पाणी कशात ओतप्रोत आहे? पाणी वायूत ओतप्रोत आहे. मग वायू आकाशात. आकाश कशात ओतप्रोत आहे? अंतरिक्षात. अंतरिक्ष गंधर्वलोकात. आणि गंधर्वलोक? छान गार्गी, तुझी प्रश्नमालिका बरीच मोठी दिसते. मला निरुत्तर करायला विचार दिसतोय. तसं नाही महाराज. एका उत्तरातून दुसरा प्रश्न तयार होत गेला म्हणून विचारते आहे. आणि उत्तराने अंतिम समाधान व्हायला नको का? आपण एवढी भराभर उत्तरे देत आहात की सारी सभा विस्मयात पडली आहे. बरं ते जाऊ द्या. आपला प्रश्न अर्धवट राहील. मी विचारत होते, गंधर्वलोक कशात ओतप्रोत आहे? गार्गीने याज्ञवल्क्यांना पुन्हा मूळ मुद्द्यावर आणीत विचारले. गंधर्वलोक आदित्यलोकात. आदित्यलोक कशात? चंद्रलोकात. चंद्रलोक नक्षत्रलोकात. आणि तो? देवलोकात. महर्षी एक मग देवलोक कशात ओतप्रोत आहे हे कृपया सांगावे. प्रजापतिलोकात. आणि प्रजापतिलोक ब्रह्मलोकात. फारच सुंदर. हे महामुने, आपण माझ्या प्रश्नांची उत्तरे फारच सुंदर आणि तत्परतेने दिलीत. मी प्रसन्न आहे. पण मुनिवर, हा ब्रह्मलोक कशात ओतप्रोत आहे? क्षमा कर गार्गी, पण ही उत्तराची अंतिम सीमा आहे.